शिवपुराणामध्ये आपल्या नागेश्वर मंदिराचं हे आहे. महादेवाचे जे अकरा रुद्र आहेत, शास्ता, पिंगल हे ते, त्यातील चंड लोकांनी हे स्वतःच्या शक्तीने स्थापन केलेलं आहे.
ता तुम ता तुम ता क तुम ता ति ता कड़ तुम ता ति ता कड़ तुम ता ति ता
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आज आपण सोमवार पेठेतील नागेश्वर मंदिरात आलेलो आहोत. मित्रांनो, NageshwarMandir हे सातशे वर्ष जुनं आहे आणि आपण त्याचा इतिहास आणि त्याचबरोबर मंदिराचा महिमा आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो बघा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुमचे हार्दिक हार्दिक असे आभार, कारण आपल्या चॅनलला आता पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि ते केवळ तुमच्या सहयोगामुळे झालेलं आहे मित्रांनो. आणि असेच शेवटपर्यंत प्रेम ठेवा आणि पाचशेचे आमचे पाच लाख सबस्क्रायबर होतील अशी आम्ही आशा करतो.
गर्भगृह षटकोनी आकाराचा असून त्याच्यावर कळस आहे. अंतराळ चौकोनी आकाराचा असून त्याच्यावर मिनार आहेत.
ता ति ता कड़ तुम ता ति
आयताकृती आकाराचे सभामंडप असून त्यावर कौलारू छत आहे.
ता ता कड़ तुम
गर्भगृह आणि अंतराळाचे बांधकाम संपूर्ण दगडामध्ये आहे.
ता ता कड़ तुम
सभामंडप हा सागवानी लाकडामध्ये बनवलेला आहे. सभागृहाला आतल्या बाजून गॅलरी असून गॅलरीत जाण्यासाठी बाहेरच्या बाजूने जिने बनवलेले आहेत. गर्भगृहाच्या षटकोनी भिंतीवर बाहेरच्या बाजूने मारुती, गणपती आणि इतर देवतांच्या मूर्त्या आहेत. गर्भगृहाच्या कळसावर बारीक नक्षीकाम असून कळसाभोवती सुबक अशी छोटी मंदिरे आहेत. त्याचबरोबर या कळसाला हत्तींनी देखील सजवले आहे. गर्भगृहावर असलेला कळस अतिशय सुरेख आणि सुंदर आहे. मंदिर अतिशय देखणे असून मंदिराला वाडा सदृश तटबंदी आहे. आज हे मंदिर पुणे शहराच्या सोमवार पेठेतील एका वाड्यामध्ये स्थित असल्यासारखे वाटते. परंतु पूर्वी मंदिराभोवती लोकवस्ती नव्हती. त्यावेळीस मंदिराच्या भोवती एक नदी वाहत होती आणि त्याचबरोबर खूप सारी शेती होती. मंदिरात प्रवेश केल्यावर आपण मंदिराच्या लाकडी सभामंडपात येऊन पोहोचतो.
दिन ता तंकड़ तक तरिकट तक तलांगुदा
सागवानी लाकडात बनवलेला हा सभामंडप दोन मजली आहे.
दिन तकड़ दिन दिन ता दिन
सभामंडपाच्या छतावर एखाद्या पैठणी साडीवर बारीक नक्षीकाम असावे त्याप्रमाणे बारीक नक्काशी केलेली दिसून येते.
या सभामंडपाचे बांधकाम पेशव्यांच्या काळात इसवी सन सतराशे तीस मध्ये पुण्याचा सावकार आबा सेलूकर या व्यक्तीने केले. NageshwarMandir हे चौदाव्या शतकातील असून याचा वेळोवेळी जीर्णोद्धार झाल्याचे दिसून येते. नागेश्वर म्हणजे सापांचा देव आणि नागेश्वर हे भगवान शिव यांचे देखील नाव आहे. हे मंदिर देवाधिदेव Mahadev भगवान भोलेनाथ शंकर यांस समर्पित आहे. मंदिराला सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह असून अंतराळाच्या द्वारावर नंदी सदृश्य मूर्ती दिसून येते. गणेश उत्सव सुरू असल्यामुळे मंदिरामध्ये गणपतीची स्थापना केल्याचे दिसून येते.
ता ती ताकडुम ता तुम ता तुम ता क तुम ता ती ताकडुम ता ती ताकडुम ता ती ताकडुम
सभामंडपामध्ये अंतराळात प्रवेश करणाऱ्या भिंतीवर डाव्या बाजूला विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर उजव्या बाजूला आपल्याला शनी महाराजांची मूर्ती पाहावयास मिळते. आम्ही भक्तिभावाने शनी महाराजांच्या मूर्तीवर जलाभिषेक अर्पण केला. त्याचबरोबर मनोभावे नतमस्तक होऊन नमस्कार घातला. दगडी चौथ्यावर सागवानी लाकडामध्ये बांधलेला सभामंडप विलक्षण सुंदर दिसत होता. या पूर्वाभिमुख असलेल्या मंदिरामध्ये नंदी आस्थेने महादेवाच्या पिंडीकडे पाहताना दिसून येतो. अशा या आध्यात्मिक आणि भक्तिमय वातावरणात आम्ही नंदीचे सौंदर्य निरखून पाहत होतो. नंदी महाराजांच्या डोळ्यात आपल्या आराध्य देवताला भेटण्याची आस दिसून येत होती. नंदी महाराजांच्या चरणावर जल अर्पण करून आम्ही भक्तिभावाने नमस्कार केला. असं म्हणतात, नंदीच्या कानामध्ये सांगितलेली गोष्ट महादेवापर्यंत पोहोचते. असे म्हणतात, मन आणि मस्तिष्कावर श्रद्धा, भक्ती आणि आस्था यांचा प्रभाव असेल तर भक्ताला दुर्लभ आणि दुर्मिळ असे भगवंताचे दर्शन जरूर होते. सभागृहातून अंतराळात आणि अंतराळातून गर्भगृहात जाण्याचा प्रवास मन आणि मस्तिष्क भक्तीत लीन होऊन समाधिस्थ होऊन जातात.
गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर आपल्याला नागेश्वर महादेवाच्या पिंडीचे दर्शन होते. प्राचीन संस्कृत ग्रंथ शिवपुराणात या मंदिराचा उल्लेख आढळतो.
ता तुम ता तुम ता क तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता तुम ता तुम ता क तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता तुम ता तुम ता क तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता
अशा या प्राचीन नागेश्वर महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करण्याचा योग आला. आध्यात्मिक वातावरणामध्ये अत्यंत भक्तिभावाने महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेता आले. असा हा दुर्मिळ योग प्राप्त होणे म्हणजे नशीबच म्हणावे लागेल. तेजस्वी Jyotirling, भोवतालचा दगडी गाभारा यावरून हे मंदिर यादवांच्या कारकिर्दीत बांधले गेले असावे. नागेश्वर मंदिराची स्थापना चौदाव्या शतकात झाली असावी असे मानले जाते. मंदिराचे स्थापत्यकला आणि वास्तुशैली ही हेमाडपंथी आहे. गर्भगृह हे पांडवकालीन असल्याचे देखील सांगितले जाते. गर्भगृहाला लागून असलेल्या अंतराळाची निर्मिती ही सतराव्या शतकात झाली असावी. अंतराळाच्या छतावर असलेले नक्षीकाम सुरेख आणि सुंदर असून मधोमध कमळाची नक्षी काढलेली दिसून येते.
ता दिन दिन तन तक दिन दिन ता तंकड़ तक तरिक तक तलंगु ता
अंतराळामध्ये आपल्याला गणपतीची सुबक अशी मूर्ती पाहावयास मिळते.
दिन तकड़ दिन दिन ता दिन तकड़ दुंगु ता कि ता दुंगु ता कि ता दुम
त्याचबरोबर आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती देखील पाहावयास मिळते. गर्भगृह, अंतराळ आणि सभामंडपातील सर्व देवतांचे सुंदर असे दर्शन झाले.
तक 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 तक
मंदिराच्या प्रांगणात आपल्याला दक्षिणमुखी हनुमान, त्याचबरोबर महादेवाची पिंड आणि विष्णूचे वाहन असलेले गरुडाची प्रतिमा पाहावयास मिळते.
ता तुम ता तुम ता क तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता तुम ता तुम ता क तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता तुम ता तुम ता क तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता ति तकड़ तुम ता
मंदिराच्या उत्तर बाजूकडे आपल्याला एक दीपमाळ पाहावयास मिळते. मंदिराच्या दक्षिण बाजूला देखील एक दीपमाळ दिसून येते. हे उत्तरमुखी असलेले विष्णू आणि लक्ष्मीचे मंदिर आहे.
ता दिन दिन तन तक दिन दिन ता तंकड़ तक तरिक तक तलांगुदा दिन तकड़ दिन दिन ता दिन तकड़ दुंगु ता कि ता दुंगु ता कि ता दुं
याच ठिकाणी आपल्याला पूर्वाभिमुख असलेले छोटेखानी गुरुदेव दत्तांचे मंदिर देखील पाहावयास मिळते. आपण पुन्हा नागेश्वर महादेवाच्या गर्भगृहात आलेलो असून या ठिकाणी मंदिराच्या पुजाऱ्यांनी महादेवाची पूजा अर्चना केलेली दिसून येत होती. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीचा शृंगार या ठिकाणी केलेला दिसून आला. आज नागेश्वर मंदिरात आम्हाला प्रत्यक्षपणे पूजा अर्चना पाहण्याचा आणि त्यामध्ये सहभागी होण्याचा अविस्मरणीय असा योग आम्हाला प्राप्त झाला.
ता तुम क तुम तकड़ दुम तकड़ दुम तकड़ दुम तकड़ दुम ता तकड़ दुम तकड़ दुम ता तुम ता क तुम ता तकड़ दुम ता तकड़ दुम तकड़ दुम धा।
अशा या प्राचीन मंदिरात संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. संत नामदेवांच्या लिखाणात हे मंदिर आणि त्याच्या गाभाऱ्याचा उल्लेख आढळतो. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज देखील येऊन गेल्याचे सांगितले जाते.
ता दिन दिन तन तक दिन दिन ता तंकड़ तक तरिक तक तलांगुदा दिन तक दिन दिन ता दिन तक दुंगुदा की ता दुंगुदा की ता दुंग.
मित्रांनो, दर्शन तर इतकं सुंदर झालेलं आहे आपलं आणि आपण दर्शन घेऊन नुकतंच बाहेर आलेलो आहोत. आणि हा मंदिर परिसर जो आहे इतका शांत आहे आणि अप्रतिम आहे. येथील स्थापत्य आणि कलाशास्त्राचा जर आपण इतिहास बघितला तर हे मूळ जे मंदिर आहे, मंदिराचा मूळ जो पाया आहे तो चौदाव्या शतकात रचला गेलेला आहे. यादवकालीन हेमाडपंथी मंदिर आहे. खरंच दगडी बांधकामात हे मंदिर असून अतिशय सुंदर आणि शांत मंदिर आहे. अतिशय आध्यात्मिक वातावरणात आपलं दर्शन झालं आहे. आपल्याला इथं जल जलाभिषेक करायला मिळालेला आहे. सुंदर आजपर्यंत दर्शन आपल्याला जेवढे मंदिरात घेतले त्यापैकी ह्या मंदिरात अतिशय सुंदर दर्शन मिळालं आहे आपल्याला. मित्रांनो, ह्या मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज देखील यायचे आणि आपल्याला या ठिकाणी तुकाराम महाराजांचा फोटो बघायला मिळतो. त्या काळात ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या मंदिरात येऊन गेलेले आहेत असा पुरावा सापडत नाही, परंतु त्याचा उल्लेख ग्रंथांमध्ये आढळतो आणि तो आपण आता ताईंचा इंटरव्ह्यू घेणार आहोत, त्यातनं आपल्याला बरीचशी माहिती मिळेल. नमस्कार मित्रांनो, आपण नागेश्वर मंदिरात आलेलो असून आपल्याला या ठिकाणी मंदिराचे पुजारी भेटलेले आहेत. आपण त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर मंदिराचा महिमा देखील जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, तुमचं नाव आणि?
नमस्कार. सुचेता नागेश आवटे. मी इथं तीस वर्ष झाले लग्न होऊन आल्यापासून मी इथं सेवा करू चालू आहे.
अच्छा, ओके.
हां. आणि सासूबाई वयाच्या सात वर्षापासून, त्यांच्या वडिलांपासून ही पिढी पुढं आलेली आहे.
म्हणजे साधारण एक शंभर दीडशे वर्षापासून तुमच्याकडे हे आहे का?
हो, झालं. हो, सेवा आहे.
अच्छा,
आता माझ्या सासूबाईंनाच नव्वद नव्वदावं लागलेलं आहे.
बरोबर.
हां.
आणि आवटे घराण्यांकडं म्हणजे पुजारी पद कसं काय मिळालं काय?
ते आम्ही मेन खेडचे, राजगुरुनगरचे.
राजगुरू.
तर आमचे सासरे इथं आर्यभूषण प्रेसमध्ये कामाला होते.
बरं,
मग ते लग्न झाल्यानंतर मग एकटे इथं राहत होते ना, मग त्यांचे हाल व्हायला लागले होते.
अच्छा.
मग तेव्हा ते इकडं आले होते. तेव्हा ते बुधवार पेठेत नाईकांचं नाही का ढोल ताशाचं आहे, हां, ते नातेवाईकच सगळे आमचे, ते नंदन नंदेचंच आहे म्हणजे आईंच्या.
हां हां हां. ओके. बरं बरं. हं, बरं.
आणि मग तिथं राहत होते. मग क सासरे तिकडं कामाला जात होते आणि हे इथं राहत होते.
ओके. मग ते
आणि मग नंतर कालांतराने त्यांना शनिवारवाड्याचे मुजुमदार बोर्ड आहे ना, शनिवार मागच्या साईडला, तर नाईक म्हणून तिथं भाड्याने राहत होते.
हां हां हां. हो, बरोबर.
तर ती ॲक्च्युली नंदेची रूम होती.
ओके. अच्छा अच्छा.
हां, तर तो मुनीमजी काय म्हटला, तुमचं ह्यांच्या नावे करून देऊ, भाडे करू, म्हणजे मग त्यांना होईल. मग ते भाडं चालू झालं.
ओके.
आणि एकसष्ट साली पूर आला, सगळा संसार, हा हा संसार सगळा वाहून गेला त्यांचा.
पानशेतचा, हां, पानशेतचा पूर आला.
पूर आला त्यावेळेस त्या त्यांच्या वेळेस त्या दिवस गेले होते, प्रेग्नेंट होत्या आणि ते नेमकं नववा पूर्ण झाला होता.
हां. अच्छा. बरोबर.
आणि मग ते मग पुरात सगळं संसार वाहून गेला.
वाहून गेलेलं, बरोबर.
यांना ॲडमिट केलं मंगळवार हॉस्पिटलमध्ये.
बरोबर.
आणि मग मग आता काय करायचं, मग लहान मुलगी होती सासरे, मग इथं आले.
अच्छा.
इथं आले मग आता त्यावेळेस सगळंच संसार सगळा हेच झाला होता.
बरोबर.
मग ते इथं आले तसं मग सेवा चालू झाली त्यांची,
तेव्हापासून. अच्छा, म्हणजे पानशेतच्या पुरानंतर तुम्हाला इथं वास्तव्यास आलात तुम्ही आणि तेव्हापासून देवाच्या सेवेत रुजू आहात.
सेवेला चालू झाली.
अच्छा, ओके.
म्हणजे सासूबाईंचे भाऊ वगैरे सगळे इथं होते राहायला.
बरोबर.
हां, मग आता ते
आणि आणि मंदिराबद्दल म्हणजे आता हे मंदिराबद्दल आम्हाला इतिहास आणि त्याचं काय स्थापत्यामध्ये काय काय बदल झाला ते त्याबद्दल माहिती द्या.
मंदिर हे पामा पांडवकालीन हेमाडपंथी आहे.
अच्छा.
आता इथं जी मोडी लिपी नाही लिहिलेली, पण शिवपुराणामध्ये आपल्या नागेश्वर मंदिराचं हे आहे. महादेवाचे जे अकरा रुद्र आहेत, शास्ता, पिंगल हे ते, त्यातील चंड लोकांनी हे स्वतःच्या शक्तीने स्थापन केलेलं आहे. हे शिवपुराणामध्ये याचा उल्लेख आहे.
अच्छा.
नंतर म्हणतात मा महाराज माऊलींचा इथं अभिषेक समाधी घेताना, संजीवनी समाधी घेताना सुद्धा महाराजांनी विचार केला होता की ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी, दिघी आणि नागेश्वर, पण ते इथे येऊन गेले होते.
ज्ञानेश्वर महाराजांनी. बरोबर.
त्यावेळेस तो पायी प्रवास ते करत होते आणि हे सगळं मोकळं होतं, सगळं नदी वाहत होती इथून इथून तिथं.
बरोबर. हो हो.
आता ती नागझरी झाली.
बरोबर.
सगळं मोकळं होतं, बाहेर कुंड होतं, चाळीस पायऱ्या सगळीकडं होतं. आणि त्याच्यामध्ये आंघोळ केले की आपल्या अंगावरची गज, नाईटा हे ते सगळं जात होतं, रोगराई जात होती.
त्याच्यामध्ये रोग नष्ट होतो.
मंदिराच्या पुढच्या साईडला सगळी शेती होती, सगळं मोकळं होतं ते.
ओके. बरोबर आहे.
मंदिराची शेती होती. मंदिरात उजव्या उजव्या साईडला विहीर आहे.
अच्छा, मंदिराच्या उजव्या साईडला.
हां, विहीर आहे तिथे. तर ती बुजवली की नाही अजून नाही माहिती, पण आहे ती विहीर.
ओके. हां हां. बरोबर.
आणि मग माऊलींनी त्यावेळेस विचार केला की काय करायचं. तर ते आत्मज्ञानीच होते, त्यामुळे त्यांना पुढं काय होणार हे सगळं दिसलं होतं.
बरोबर.
पण त्यांनी मग आळंदी हे सुचवलं.
अच्छा.
हां, त्यांचा इथं अभिषेक. मग महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांची स्वतः इथं महाराजांची श्रद्धा ही महादेवावर होती, म्हणून Mahadev महाराज शिवाजी महाराज सुद्धा शिवाजी महाराज सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले आहेत. ओके. म्हणजे मंदिराला जवळजवळ यादवकालीन इतिहास म्हणला तरी चालेल. चौदाव्या शतकात मंदिराची पायाभरणी झालेली आपल्याला इतिहासातून दिसून येतं. आणि ताईंनी पण आपल्याला सांगितलं आहे की हे पांडवकालीन मंदिर आहे, हेमाडपंथी शैलीमध्ये ह्याचं बांधकाम आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचा देखील उल्लेख आढळतो.
हो आहे, आलेले आहेत.
त्यांचं म्हणजे
कीर्तन प्रवचन सगळं इथं होत होते. आबा शेलूरकर त्यांनी अठराशे सत्तावीस सावकार होते आबा शेलूरकरमध्ये.
सावकार होते का? हां. अच्छा.
त्यांनी मग हे लाकडी काम आणि बाजूचं काम पूर्ण केलं.
ओके.
आणि हे सगळं ओपन होतं. मग त्यांच्या इथं घोडे तबले सगळं बांधायचे.
अच्छा, तबेले. अच्छा.
तिथं अजून खुंट्या होत्या, त्या आता काम करताना काढले, बऱ्याचपैकी काढले गेले.
निघाले, काढलेले. बरोबर.
मग हे दत्त विष्णू वगैरे त्या काळातलं आहे.
Okay okay.
म्हणजे हे शनी महाराजांची मूर्ती तेराव्या शतकातली आहे.
आणि तेराव्या शतकातली शनी महाराजांची मूर्ती.
हो, तिथं आता ते गेले ते म्हणजे.
ओके, म्हणजे ते शनी महाराज आहेत. अच्छा, ओके.
हा.
म्हणजे तसं बघायला गेलं तर म्हणजे आता जवळजवळ आठशे आठशे वर्षापूर्वीचं मंदिर असावं साधारण.
हो,
मंदिराला खरंच जुना इतिहास आहे आणि आपण आता ताईंशी गप्पा मारताना आपल्याला सगळा उलगडा झाला इथे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज त्या काळात इथे येऊन गेलेले आहेत. प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज देखील इथे येऊन गेलेले आहेत. असा सुंदर इतिहास इतिहास या मंदिराला लाभलेला आहे आणि प्राचीन असे मंदिर अतिशय शांत आहे. मंदिराचा तीन भागात विभागला आहे, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह. वेळोवेळी मंदिरामध्ये थोडे बदल होत गेलेले आहेत आणि तसे बदल आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मंदिराचं मुख्य गर्भगृह ते चौदाव्या शतकातलं आहे. त्याच्यानंतर अंतराळ हा I think सतराव्या शतकात वगैरे झाला असेल. त्याच्यानंतर सभामंडप हे अठराव्या शतकात झालेलं आहे. आणि आपले संत ज्ञानेश्वर महाराजांचा काळ तर जवळजवळ I think तेराव्या शतकात, तेरा आठशे सातशे आठशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वर महाराज होऊन गेलेले आहेत.
तेराव्या शतकातला. मध्ये पाटी बघा, ते खेडेकर आजींनी तो गाभारा बांधला ना, तर तिने पाटी लावून ठेवलेली, त्याच्यावर पण उल्लेख आहे.
हां हां. ओके. कधी बांधले ते?
त्याच्यावर तारीख आहे, सण पण आहे.
हो का?
दाखवते मी तुम्हाला.
हां
त्याच्यावर मग कसं त्या निसर्ग गणपतीला कशी मोडी लिपी लिहिलेली आहे, इथं हे चुना मारलेला गेला ना, त्याच्यामुळे बरंचसं गेलेलं गोष्टी.
हां हां.
हो.
अठराशे सतरा. खेडेकर म्हणून आजी इथं राहत होती, तिने हा गाभारा अठराशे सतरामध्ये हे बांधलेले.
सतरामध्ये हे ओके, म्हणजे अंतराळाचं बांधकाम.
मला वाटतं हे शून्य आहे.
ओके,
हे कलर देऊन देऊन सगळं खराब झालेले ते.
बरोबर.
अठराशे सात मध्ये हा गाभारा बांधला गेला.
अठराशे अठराशे सातमध्ये खेडेकर आजींनी हे बांधलेलं आहे, गाभारा बांधलेलं आहे.
गाभारा बांधलेला
ओके. आता ह्या ठिकाणी आम्ही मूर्ती बघितली, ही मूर्ती कुठली आहे?
गणपतीची,
ही गणपतीची, कृष्ण कृष्णमूर्ती गणपतीची.
कृष्णमूर्ती गणपतीची.
आणि इकडे
ती महालक्ष्मी आहे आणि पार्वती तिथे खाली आहे.
महालक्ष्मी, पार्वतीचं खाली आहे.
हा, आणि ती वरची जी देवी अष्टभुजा देवी.
मित्रांनो, NageshwarMandir हे सहाय्यक संचालक पुणे विभाग पुरातत्व खाते यांच्यामार्फत सात ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. मित्रांनो, NageshwarMandir हे पुण्यातील सोमवार पेठेमध्ये असून या ठिकाणावरून त्रिशुंड मंदिर अगदी दोनशे मीटरवर स्थित आहे. म्हणजे अगदी दोनशे मीटर अंतरावर त्रिशुंड मंदिर आहे आणि आपल्याला ते दोन्ही मंदिरं आपण एका वेळेस पाहू शकतो. सो गाईज, आज आपण नागेश्वर मंदिराचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापुढे सादर केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याबरोबर कॉमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुण्याची परंपरा, पुण्याचे इतिहास जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.